Shri Swami Samarth. Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. लाईव्हमध्ये कोण कोण आलं असेल त्याने लाईव्हला लाईक केलं नसेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? बोला पटापटा. नवीन कोण आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ शॉर्ट व्हिडिओच्या खाली लिहा, कमेंट करा मस्तपैकी. या बटाट्यापासून मी नवीन आज काय तर शिकवणार. सगळेजण लाईव्हला लाईव्ह डन करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ यूट्यूब फॅमिलीला. जेवण वगैरे झालं का? कोण कोण व्हिडिओ कुठनं पाहते ते पण कमेंट करून सांगा. तिकडं चुलीवर घातले डाळ शिजण्यासाठी, इकडं शिजत आहे. हे कॅमेऱ्यात बसत नाही. बोला पटपट, लाईव्हला लाईव्ह करा डन. बसला एक शिर कॅमेरा. बोला, नवीन कोण असेल तर कमेंट करा. मी मस्त आहे दादा, तुम्ही कसं आहेत? Thanks लाईव्हला लाईक केल्याबद्दल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप लाईव्हमध्ये स्वागत आहे. खूप खूप.
दादा, जेवण वगैरे झालं का तुमचं? श्री स्वामी समर्थ. बोला पटापटा, लाईव्हला लाईव्ह डन करा. 40 जण आहेत, 40 जण बघू करू शकतात का लाईव्हला डन? चॅनलला सबस्क्राईब करू शकतात का बघू. कुणामध्ये जास्त <laughs> भीती वगैरे नसेल, पटपट चॅनलला सबस्क्राईब करा. आता 31 जण आहेत, 31 जण तर लाईव्ह डन करू शकतात का नाही? नक्की मला कमेंट करून सांगा. मी कुठं वाईट वगैरे बोलत असेल? चांगलंच बोलत आहे का नाही मी? पटापटा बोला. खूप thanks दादा. नमस्कार, कसं आहे ताई? मी मस्त आहे दादा, तुम्ही कसं आहात? बोला पटापटा. मला पण काय म्हणतात, दूधच दाखवायले मी पण, सॉरी. हे शाबू भिजू घातलं होते मी मस्तपैकी उन्हाळे स्पेशल. उन्हाळ्यामध्ये असं पापड, बटाटे चिप्स चिप्स कुणाला आवडत नाही असं कोणच नसेल. सगळ्याला इट्टू जड सगळ्यालाच आवडतं. आवडतं का नाही सांगा मला कमेंट करून. तुम्हाला बटाटे बसणं काय का? किती मस्त शाबू भिजले पाहू शकता तुम्ही. पाहिलं का नाही? शाबू ठेवते साईडला. पटापटा तुम्ही लाईव्हला लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. श्री स्वामी समर्थ. बोला दादा, गेलो का आहे लाईव्हवरनं? बटाटे पाहू शकता मी कसं घेतले, 10 रुपये किलो. तुमच्याकडे काय रेट आहे बटाट्याचं मला सांगा तुम्ही. 10 रुपये किलो आहेत म्हणताना 20 किलो बटाटे घेतले, 20 किलो चिप्स बनवले. चिप्समधले आता एवढे बटाटे राहिलेत. ह्याचं पण नवीन मी काय तर तुम्हाला न्यू ट्राय करून दाखवणार आहे. सांगा पटापटा बोला दादा, लाईव्हवरनं गेलं का आहे? श्री स्वामी समर्थ. लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप thanks तुमचं. खूप thanks दादा. तुमचं पण चॅनल वगैरे राहिलं तर शॉर्ट व्हिडिओच्या खाली कमेंट करा, तुम्हाला मी उद्या रिटर्न करेल 24 घंट्यानंतर. खूप खूप धन्यवाद दादा. माझं छोटंसं घर आहे, कुणाला कमेंट करा. लाईव्हमध्ये पाहायचं राहिलं तर मी दाखवेन तुम्हाला. हो, केलं आहे सब. दादा, तसं लाईव्हवर सब, त्याच्यामध्ये सब बोला, सबस्क्राईब बोलू नका. दादा बोला, जेवण वगैरे झालं का तुमचं? पटापटा बोला. बघू माझ्या आज कमसे कम 10 लाईव्ह तर पूर्ण होते. पटपट पटपट कोण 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 करणार आहे? तुमच्याकडे बटाट्याचं काय रेट आहे ते पण सांगा.
बोला पटापटा. लाईव्हवर कोण असेल त्याने चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईव्ह करा. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. खूप thanks दादा, लाईव्हला डन काय लाईव्हला लाईक केल्याबद्दल, चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल खूप खूप thanks. बोला कोण कोण आहेत लाईव्हवर? जेवण वगैरे झालं का? श्री स्वामी समर्थ. खूप खूप स्वागत आहे लाईव्हवर माझ्या पूनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. थोडंसं बटाटा हे झालं, हे वापरणार नाही मी. एक दोन तीन एवढेच वापरणार आहे. जेवण वगैरे झालं का? जेवणमध्ये आज काय काय बनवलं होतं ते दादा, तुम्ही काय काय खाल्ला आज? Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. खूप खूप स्वागत आहे. खूप खूप खूप. बाबा पडतं मोबाईल. मिशोवरनं मी स्टँड मागवले, बघायला ट्राय करून बसतंय का नाही. क्वालिटी तर छान. आमच्याकडे बटाट्याचं चिप्स केलं काय केली होती आईने. हो का? मी पण किती 20 किलोचे चिप्स बनवले घरात. आता ते पण व्हिडिओ अपलोड केले चॅनलवर. आता ह्याच्यामध्ये न्यू नवीन काय बनवता येतं विचारा तुमच्या आई मम्मीला. म्हणताना न्यू रेसिपी ट्राय करण्यासाठी माझ्याकडे भरपूर आहेत. त्याच्यापेक्षा नवीन अजून काय तर इंट्रिक्स लोकांना आवडेल तसं.
खूप खूप धन्यवाद दादा, सपोर्ट करत आहे. खूप खूप thanks तुमचं. Shri Swami Samarth Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. लाईव्हवर कोण नवीन आलं असेल तर लाईव्हला लाईव्ह डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे सध्याला तर आता मिक्सरला लावून मी काय बटाटे साल्ट काढावं, मिक्सरला काढावं, काढून शाबू मिक्स करून पापड करावं म्हणत होते. लाईव्हवर खूप खूप स्वागत आहे. Shri Swami Samarth Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईव्ह डन केलं नसेल तर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आले का नाही अलकाताई अजून? अलकाताई बोला पटापटा. दादांचं आमच्याकडे तर बटाट्याचं चिप्स बनवलं जातं. हो का? जेवण झालं का दादा तुमचं?
लाईव्हवर स्वागत आहे पूनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना खूप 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 धन्यवाद. लाईव्हमध्ये स्वागत आहे पूनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. लाईव्हला लाईव्ह डन केलं नसेल तर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.
लाईव्हवर स्वागत आहे पूनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
लाईव्हवर स्वागत आहे पूनम किचन माय फॅमिली ब्लॉगमध्ये. मी मस्तपैकी आज बटाट्यापासून न्यू रेसिपी बनवणार आहे. बोला पटापटा बोला. लाईव्हला लाईव्ह डन केलं नसेल तर करा.